ते ले -ले काम त्याच्यामध्ये सांगितलं असं सांगण्यात आलं असे असे आहेत अशा गोष्टी होऊ नये श्रेय घ्या बरं तुम्ही त्या पद्धतीने विकास कामे दाखवले त्याचमध्ये मध्ये तुमच्याच मतदारसंघातल्या एका पुलाचं उद्घाटन तीन वेळ स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलं तर ते काम अद्यापही अपूर्ण आहे ते मुलाचं आमचे तुम्हाला सांगतो भूसंबंध राहील त्या मुलाचं काही गोष्टी शेतकरी जमीन देण्यात गेले तो बांधकाम आहे त्याच्यामध्ये अशा पुढे ते जमीन हे केलेली आहे गव्हर्नमेंटच्या ताफ्यात घेतले येणारा शंभर टक्के असतात पूल होणार पाच किलोचा ठीक आहे काही असतात वर्षे प्रोजेक्ट पेटिंग राहतो काहीतरी महापालिका आपल्याला काय शंभर टक्के सुधारण्याचा प्रयत्न करेल महापालिकेला सहाशे कोटी तरी मी आपण त्याला कस याला आपल्याला डब्लाईच्या बाहेर आणायचं

चालू आहे नांदेड महाराष्ट्रामध्ये सगळ्या महापालिकेतच इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळं नांदेड मध्ये सुद्धा चालू आहेत आज दास दिवस जायचा आणि उमेदवाराची निवड करायची त्याच्यामुळं हे आज जे घडलेलं आहे दहा दिवसाच हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे पत्रकार कसे येण्याचं काम कारण म्हणजे आपले चाळीस उमेदवार पत्रकार आपल्याला परिषदेला सर्व उमेदवार दा परिचय आला पाहिजे कोण या मध्ये कोणते उमेदवार आहेत जे सुद्धा माहिती द्याल पाहिजे त्या सगळी बैठक आयुक्त केलेली आहे सांगायचं पर्या म्हणजे आज नांदेड महापालिकेवर शंभर टक्के शिवसेनेचा उभा असणार नाही आणि येणाऱ्या काळात शिवसेनेचाच महापौर होईल सुद्धा चांगले उमेदवार सक्षम उभे केलेले आहेत मतदारसंघात सुद्धा चांगले काम करणारे जनतेची सुरुवात होणारे असे उमेदवार आपण चाळीस उमेदवार उभे केले आणि उमेदवार आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये रिपब्लिकन आंबेडकर साहेब यांचे सुद्धा या पक्षाचे सुद्धा दोन उमेदवार मध्ये आहेत आणि दोन उमेदवार आमचे चाळीस काल उमेदवार होते आम्ही चाळीस उमेदवारला ते दोन उमेदवार भाजपले म्हणजे फॉर्म असताना उमेदवाराला त्यांनी आकार घ्यायला आवश्यक काय बरोबर वाटलं नाही हे आतापर्यंत चाळीस वर्ष कसं झालं असेल माझ्या मतानं त्या उमेदवारला पक्षाचा लावला त्या उमेदवारला कुठं पक्षात घेणे बरोबर नाही ठीक आहे तुम्ही पहिलं काय केलं पोस्ट गोष्ट आलं काय हे काम करणार गलत आहे असं हे काय लोकशाहीला असं काय अशा गोष्टी अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे आणि जनतेत काम करणारे आपले चाळीस ला चाळीस उमेदवार आहेत करून आमचे दोन उमेदवार आहेत पाच मुले धनाजकर उमेदवार ताईनाक्षी जाहीर केलेले उमेदवार सक्षम चांगले काम करणारे या नांदेड महापालिकेमध्ये उभे नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये उभे काही उमेदवार पळवल्याचा आरोप केलेला आहे उमेदवार आंतरपासून गायब झाले आमचे तर आम्हाला भेटणार त्याने माघार जाऊन घेतली मोबाइल मोबाईल शिव चॅप बघायला आम्ही सकाळी उठलो तर आमचे उमेदवार कुठे दोन उमेदवार काय म्हणजे शि प्रस्तुत झाली मात्र आम्ही काय द्यायला मागायला गेलो नव्हतं आम्हाला तुम्ही आमचा बी फॉर्म लावावा म्हणून तर आमच्याकडे आले तुमचा बी फॉर्म द्या म्हणजे शिवसेनेच्या आम्ही त्यांच्यावर उभं राहतो शिवसेना कुणा पळवले तुम्ही पळवले पळवले म्हणताय मात्र नाव सांगा कुणा पळवले नाही पळवले अजिबनं पळवले त्यांना आता प्रेस घेतली ना त्यात महेंद्र गाईन आणि मनोज जाधवसार ते असं पडवितात का पर शिंदे गटाची युती होणार होती शेवटच्या क्षणापर्यंत युती होणार असं सांगितलं जात होत युती नेमकी कशामुळे काय कारण महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची युती आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि मुंबई साहेब आणि एकनाथबाई शिंदे साहेब हे चांगले महाराष्ट्रातून त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की बाबा आपण नांदेडमध्ये सुद्धा स्थानिकला की झाली पाहिजे इथं सकारात्मकच होतो पहिलेपासून मी दुसऱ्या सोबत जाणारच नव्हतो मी एकच ठरले की आपल्याला भाजपसाठी युती करायची दोनदा तीनदा मिटिंगा झाल्या बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की तुम्हाला सहाच्या वरी आम्ही सुट्ट्या देऊ शकत नाही आम्हाला माणसं अडजस्ट करायची त्याच्यामुळे आम्हाला वाटलं आम्ही तीन हजार कोटीचे काम आले साडेतीन हजार कोटीचे तर एका हजार कोटीला दोन नगर नगरसेवक मुलांना कसं हे एवढे काम आले असताना थोडे मुख्य रस्ते थोडे मोठे प्रोजेक्ट उत्तर रस्ता दवाखाना कृषी महाविद्यालय जस यशवंत कालेज सारखे आनंद नगर सारखे रस्ते मुख्य रस्ते केलेले जसं छत्रपती चौक पासून ह्याच्यापर्यंत आपल्या शासकीय ह्याच्यापर्यंत गेस्ट हाऊस पर्यंत असे चांगले चांगले रस्ते घेतले ती कुणामुळे झाली नाही कुणामुळे झाली हे म्हणजे तुम्हाला माहिती आता जे प्रस्ताव दिला ते मान्य नाही आम्हाला मान्य आला नाही सहा शेतामध्ये कसं किती मागव जागांची मागणी आमची सोळा जागेची मागणी होती आम्ही बरोबर ठीक आहे दोन कमी द्या आम्हाला आम्ही चौदावर आलो तरी काही विषय झाला राष्ट्रवादी सोबत जशी बोंडाकर गेली नाही आमचं कारण काही नाही आम्हाला एक माझं पहिल्यापासून भाजप संघ एक मला भाऊ भाजप संघावर नेतृत्व भाजपचं आहे शिवसेना भाजपचं इथे राष्ट्रवादी आहे ना अजितदादा सोबतच आहेत ना शिवसेनेचे आणि भाजपचे पहिलीपासून युती राहील ना आपण सांगितलं की जे विकास काम जाहीरनाम्यात आमच्याकडे लेटर दिला आम्हाला नंतर त्याने काही हे केलं नाही नंतर लास्टच्या दिवशी ज्या दिवशी उमेदवार ठरली आमची त्याच दिवशी राष्ट्रवादी आली आमच्याकडे